नमस्कार, मी अंजली अपर्णा केने, इयत्ता सातवी, श्री सरस्वती भुवन प्रशाला, छत्रपती संभाजीनगर. कालपासून आपण मेंदूची मशागत या पुस्तकाचे क्रमशः वाचन सुरू केले आहे आणि त्यातील पहिली कथा काळजाला हात घालणारी पत्र हिचे वाचन देखील सुरू केले होते. तिचा पहिला भाग काल आपण ऐकला. आता राहिलेली उर्वरित कथा वाचूया. चला तर सुरू करूया. आजवर मी पाठवलेलं प्रत्येक पत्र माझ्या निरक्षर आईनं लाकडाच्या जुन्या पेटीत सोन्याच्या दागिन्यासारखं खूप मायेनं जपून ठेवलंय. पण तिनं पाठवलेली सगळीच पत्र माझ्याकडे मात्र आज सापडत नाहीत, कारण शिक्षणासाठी माझ्या पाठीवरचं बिऱ्हाड बरीच वर्षे अनेकदा इकडून तिकडे स्थलांतरित होत राहिलं. त्याच काळात काही पत्र हरवली असावीत. शिक्षणासाठी जेव्हा संघर्ष चालू होता त्या काळात परिस्थिती एवढी बिकट होती की खायचे वांदे होते. उपास तापास करून दिवस ढकलावे लागायचे. त्या काळात पंधरा पैशाचं पत्र पाठवायला जर माझ्याकडे पैसे नसले आणि मी वेळेवर पत्र पाठवू शकलो नाही तर अशा वेळी माझी आई आधीच मी पाठवलेले पत्र जुनी जुनी पेटीतून काढून बघत बसायची. बराच वेळ त्यांच्याकडे नुसतंच बघायची. एकेका पत्रावर अतिशय मायेनं हात फिरवायची. त्यावरील अक्षरांकडं भरल्या डोळ्यानं पाहायची. बराच वेळ त्यातच हरवून जायची. तिला अजिबात वाचता येत नव्हतं तरी डोळे भरून बघायची, पदर डोळ्याला लावायची. कारण मी तिला पाठवलेलं प्रत्येक पत्र हे तिच्या कुशीत फिरून केलेलं हितगुज आहे असंच तिला वाटायचं. शिक्षणासाठी विरह सहन करत असताना बाहेरगावी राहावं लागत होतं. तेव्हाचा तो काळ होता. पण आई मात्र मला प्रत्येक पत्रातून धीर द्यायला कधीच विसरत नव्हती. शिकत राहा, कळवण करू नको, लवून भजून खा. एखादी गोष्ट जीवाला खाऊ वाटली तर को कोणत्या तरी रानात काम करून पैका कमव आणि मग इकात घेऊन खा. कांची लाडी लबाडी करू नकोस. लोकांच्या पोरांच्या कपड्याकडे पाहून मनात झुरू नकोस. आपल्या अंगावर जे हाय ते फाटलं असेल तर शिवून घाल, मळलं असेल तर धुवून घाल, पण मनात मात्र झुरू नकोस. असं प्रत्येक पत्रातून मला लिहून पाठवायची. मीही तिचं सगळं वाचून कृतीत उतरवायचो. पण माझं वाढतं वय कधी कधी चुकायचं. तिचं काही महिन्यांनी येणारं एखादं पत्र मला पुन्हा सावरायचं. एका पत्रात तिनं लिहिलं होतं, हे बघ बाळा, शाळा शिकल्याबिगर आपल्या कुळाचा उद्धार काही होणार नाही. तेव्हा दिसरात काम करावं लागलं तरी घाबरून माघारी फिरू नकोस. जर आता तुझ्या जीवाला लई काम पडलं तरी पुढं तुपलं लई चांगलं होणार आहे हे ध्यानात ठेव. याक मात्र कायमच ध्यानात ठेव, आणि ते म्हणजे दिवास बसून राहत नाहीत. एका पत्रात तिनं लिहिलं होतं की बाळा, तू प्रत्येक प्रत पत्रात म्हणतोस की आई तू तुझ्या जीवाला जप, तुझ्या जीवाला येळेवर भाकर तुकडा खात जा. अरे बाळा, उलट तूच तू तुझ्या जीवाला जप, म्हणजे महा जीव इकडं निवाळ मनाने जगल, कारण तूच माझा जीव आहेस ना. अशी तिचं पत्र वाचली की मला लढायला जे बळ मिळायचं त्याला तोडच नसायची. तिचं प्रत्येक पत्र हे माझ्या जीवनाचं सोनं करण्यासाठी कारणीभूत होतं. त्यामुळे दुप्पट कष्ट करून आणि अभ्यास करून मी पुढे जात होतो. स्वतः निरक्षर असूनही शिक्षणाचं महत्त्व पटवून देणारी आणि संघर्षमय जगण्यावर पी एच डी केलेली आई मात्र आज या जगात नाही. पण तिच्या काळजीतून लिहिलेली आणि कायम काळजाला हात घालणारी तिनं पाठवलेली अनेक पत्र आजही माझ्यासोबत आहेत. एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण शिकून सावरून कितीही मोठे झालो तरी त्यांच्यापेक्षा मोठे होऊ शकत नाही. उद्याचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी विरह सोसून, हाल सोसून कसं पुढे जावं याचं आदर्श विद्यापीठ म्हणजे माझी आई होती. माझी आईच नव्हे तर अशा अनेक जुन्या खोडांकडून खूप काही शिकलं पाहिजे. आयुष्याचं खरं तत्त्वज्ञान कुठल्याही शाळा कॉलेजमध्ये मिळणार नाही, पण ह्या जुन्या खोड्यांच्या संस्कारातून ते लाभल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. जगात अशी एकही व्यक्ती नसेल जिला आई वडिलांच्या आठवणीनं गहिवरून आल्याशिवाय राहवत नसेल. असा पवित्र गहिवर आला तर त्याला डोळ्यातून ओघळू द्या, त्याला अजिबात थोपवू नका. अगदी डोळे नितळ होईपर्यंत शांत राहा. प्रत्येक हुदका हा आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद आहे असं समजा. मन शांत होईपर्यंत रडा. त्यामुळे आपल्या डोळ्यांची पवित्रता वाढते. डोळे आपल्या मनाला अंतर्बाह्य स्वच्छ करतात. त्यामुळे आपल्याला हे जग पहिल्यापेक्षा अधिक चांगलं दिसू शकतं. प्रत्येक नात्याकडे बघण्याचा दृष्टिकोन निकोप होतो. एक गोष्ट चांगली ध्यानात ठेवा की जगातल्या सगळ्या आठवणी एका बाजूला आणि आई बापाची आठवण दुसऱ्या बाजूला. त्यामुळे त्यांना कधीच अंतर देऊ नका. त्यांना त्रास होईल असं कधीच वा वागू नका. आपल्यामुळे त्यांचं मन दुखावू नका. त्यांच्या डोळ्यात पाणी येईल असं त्यांना बोलू नका. ते ह्या जगातून गेल्यावर त्यांच्या आठवणीचा गहिवर आपल्या काळजात जीवापाड जपून ठेवायलाही विसरू नका. कारण ते अशा ठिकाणी जाणार असतात किंवा गेलेले असतात की त्या ठिकाणी जगातला कुठलाच पोस्टमन आपलं पत्र घेऊन जाऊ शकत नाही. इथे ही कथा संपली. पुढची कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.